दिसतोय का आता? हा, खाली आहे नाही का? आता होलमध्ये जाते का त्या?
बोल नाही तिथं काही.
होल नाही ना अजिबात? मग उतरायची जागा आहे तिकडे, येते का?
तिकडे नाही का?
तर मित्रांनो, दादांनी फोन केलेला आहे आपल्याला, यांच्या विहिरीमध्ये धामण पडला. किती दिवस झाले दादा?
2 दिवस.
2 दिवस झाले म्हणताय. तर एक धामण जातीचा बिनविषारी साप पडलेला आहे. धामण काय होतं माहिती आहे का, आपण बोराड्याची काठी टाकू शकतो खाली, पण धामण काय करतो, खाली पडतो आणि वरती येत नाही लवकर. त्याच्यामुळे आपल्याला काय करायला लागणार, तो जो साप आहे तो आता पण बुडलेला आहे, तो आपल्याला खाली जाऊनच रेस्क्यू करायला लागणार आहे. एकदा श्वास घेतला की 20-20 मिनिटं वरती येत नाही, खाली जाऊनच रेस्क्यू करायला लागणार आहे. बघूया त्याला कशा पद्धतीने आपल्याला रेस्क्यू करता येते.
त्यांनी सपोर्ट घेता मला.
साप तिकडंच आहे अजून, इकडून झाला लांबून दिसलाय.
तुझ्या समोर दिसेल खालून तुला.
तू बुडला की तुला दिसन साप. हे धामण असल्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला बोराडीची काळी टाकता येत नाही. आणि 2 दिवस झाले सापाला आधार नाही आहे मेन म्हणजे.
कुठं आहे? खाली जाशील.
येऊ दे तिला बाहेर, येऊ दे बाहेर, येऊ दे तिला. थोडा तरी आला तरी ते आत जाणार आहे, ते आता आतमध्ये जाणार. इथे या, ती येणार आहे, थांब.
त्याला तुम्हाला कुठं दिसतो?
बघ ना त्याच्या हाताच्या इथं. धर धर धर, आर गुड गुड गुड, पूर्ण आले बाहेर. धर धर धर, आर गुड गुड गुड, पूर्ण आले बाहेर. ती चावलं, अरे अरे, अरे, चावली. अशा पद्धतीने सक्सेस झालेला आहे मित्रांनो. अरे अरे बाईट करते. खाली जाऊन नको देऊ तिला होलमध्ये, नंतर लय त्रास देईन ती एकदा गेली का. हा होती ती. तर आता बादलीमध्ये आपण काय केली, पिशवी टाकलेली आहे आणि दादा दादा खाली सोडायला. हे वीर मालक आहेत, हे सोडतात ते खाली. बघूया आता. हा. ओके, ये वरती.